ओम शांती. एकोणतीस एप्रिल एकोणावीसशे चौऱ्याऐंशी. या मुरलीचं नाव आहे ज्ञान सूर्याच्या रुहानी सिताऱ्यांच्या विशेषता. आज ज्ञानसूर्य ज्ञानचंद्रमा आपले वेगळे वेगळे सितारे पाहत आहेत. कोणी स्नेही सितारे आहेत, कोणी विशेष सहयोगी सितारे आहेत, कोणी सहजयोगी सितारे आहेत, तर कोणी श्रेष्ठ ज्ञानी सितारे आहेत, कोणी विशेष सेवेच्या उमंगवाले सितारे आहेत, कोणी मेहनतीचे फळ खाणारे सितारे आहेत, तर कोणी सहज सफलतेचे सितारे आहेत. अशा सगळ्यांच्याच वेगवेगळ्या विशेषता आहेत. ज्ञानसूर्याद्वारा सर्व सिताऱ्यांना प्रकाश मिळाल्यामुळे चमकणारे सितारे सगळेच बनून गेले. पण प्रत्येक प्रकारच्या सिताऱ्यांची विशेषताची झलक वेगळी वेगळी आहे. जसे स्थूल सितारे वेगवेगळ्या ग्रहाच्या रूपाने वेगवेगळे फळ अल्पकाळासाठी प्राप्त करवून देतात, तशाच प्रकारे ज्ञानसूर्याच्या रुहानी सिताऱ्यांचाही सर्व आत्म्यांशी अविनाशी प्राप्तीचा संबंध आहे. सितारा ज्या विशेषताने संपन्न आहे तसाच दुसऱ्यांनाही त्याच प्रमाणात फळ प्राप्त करवण्याच्या निमित्त बनतो. जितके स्वतः ज्ञानचंद्रमा वा सूर्याच्या जवळ आहेत तितकेच इतरांनाही जवळच्या संबंधात आणतात. म्हणजे ज्ञानसूर्याद्वारा ज्या विशेषता मिळाल्या त्यांच्या आधारावर दुसऱ्यांनाही इतकं जवळ आणलं की त्यांचा डायरेक्ट ज्ञानसूर्य ज्ञानचंद्राशी संबंध होऊन जातो. हे करायला पाहिजे पण करू शकत नाही असे म्हणणारे असतात. आपली यथाशक्ती असणारे, सर्वशक्तिमान आत्मा नाही. अशा आत्मा स्वतःच्या वा दुसऱ्यांच्यासाठी विघ्नविनाशक बनू शकत नाही.
थोडे पुढे गेले की आलं विघ्न. एक विघ्न गेलं, थोडी हिंमत आली, आनंद आला की पुन्हा दुसरं विघ्न येते. जीवनाची वा पुरुषार्थाची लाईन स्वच्छ नसेल. थांबणे, चालणे असे चालू राहिल्यामुळे तीव्र पुरुषार्थाचा अनुभव होणार नाही. कधी चालती कला, कधी चढती कला, तर कधी उडती कला. एकरस स्थितीचा अनुभव होणार नाही. कधी समस्या तर कधी समाधान. कारण आपल्या कुवतीप्रमाणेच शक्ती आहे. ज्ञानसूर्यापासून सर्व शक्ती घेण्याची शक्ती नाही. मध्ये कोणीतरी जोडणारे पाहिजे. कधी म्हणतील आज खुशी कमी आहे, आज योग इतका शक्तिशाली नाही, आज सेवेचा उमंग नाही, आज या धारणेला समजूनही कमजोर आहे. घेण्यासाठी नंबर वन समजतात. करताना म्हणतात आम्ही अजून लहान आहोत, अजून नवे आहोत, संपूर्ण थोडी बनले, अजून वेळ आहे, मोठ्यांचे चुकते, आमचे नाही. बापदादांना मुलांचा हा खेळ पाहून हसू येते. बाबा चतुर सुजान आहेत, पण मास्टर चतुर सुजानही काही कमी नाहीत. म्हणून आता यथाशक्तीपासून मास्टर सर्व शक्तिमान बना. शक्तिशाली कर्माचे फळ, शुभ भावनेचे फळ, श्रेष्ठ कामनेचे फळ प्राप्त होईल. सर्व प्राप्ती तुमच्या मागे सावलीसारखी येईल. संगमयुगाची वरदानी भूमीची तीन पावलं पृथ्वी सतयुगच्या महालांपेक्षाही श्रेष्ठ आहे. बापदादा म्हणतात, साकार शरीराचा आधार घेतल्यामुळे वेळेचे बंधन असते. शरीराची जबाबदारी पण बापदादांवर आहे. म्हणून बेहदचा मालिक हदच्या बंधनमध्ये बांधल्या जातो.
अव्यक्त वतन बेहद आहे. इथे तर संयम, वेळ आणि शरीराची शक्ती सगळं बघावं लागते. बेहदमध्ये या आणि मनसोक्त भेटा. तिथे कोणी म्हणणार नाही, आता या, आता जा वा नंबर लावा. खुलं आमंत्रण आहे, खुलं अधिकार आहे. चार वाजता या, नाहीतर दोन वाजता या. वेळेचेही बंधन नाही. बाप दादा म्हणतात, महावीर मुलांची विशेषता आहे. पहिले बाबांची आठवण, मग सेवा. घोडेस्वार आणि प्यादे पहिले सेवा करतात, मग बाबांची आठवण करतात. म्हणून फरक पडतो. पहिले बाबांची आठवण केली तर सफलता मिळेल. पहिले बाबांची आठवण ठेवल्याने न्यारे बनू शकता. बाबांनाही अशा समान मुलांचा अभिमान वाटतो. बापदादा म्हणतात, एक एक मुलाच्या विशेषतेचे वर्णन केले तर भागवत बनून जाईल. सुरुवातीपासूनची एकाच महारथीची विशेषता वर्णन केली तरी भागवत बनेल. मधुबनमध्ये जेव्हा ज्ञानसूर्य आणि सितारे संघटित रूपात चमकतात तेव्हा मधुबनच्या आकाशाची शोभाही श्रेष्ठ होते. ज्ञानसूर्याबरोबर सितारे पण नक्कीच पाहिजे. ओम शांती.